सामाजिक धार्मिक सलोखा ही आपल्या घराण्याची परंपरा असल्याचे सांगत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी रमजान महिन्यानिमित्त महाबळेश्वरमधील जामा मस्जिद, रांजणवाडी येथील मस्जिद ए कुब्रा, मिनारा मस्जिद, मेरी पेठ या मस्जिदींना सदिच्छा भेट दिली. महाबळेश्वरमधील सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांचे पुष्पहार व शाल देऊन स्वागत केले. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना व त्यांच्या कुटुंबियांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आपले हे आपुलकीचे नाते असेच कायमस्वरूपी राहावे यासाठी प्रार्थना केली. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मतलब इकडे बघ.
आणि आमच्या गावाच्या वतीनं मी एक परत एकदा सांगतो की आमचे महाराज हे आमच्या गावचे पहिल्यापासूनच आवडते व्यक्तिमत्व राहिलेलं आहे.
एजे एजे
त्यामुळं आज ही स सदिच्छा भेट आमच्या स्मरणात जीवनभर राहील, याबद्दल मी कदापि शंका मला नाही. आणि मी या पवित्र महिन्याच्या निमित्तानं हा अल्लाजवळ म्हणजे इच्छा व्यक्त करतो आणि दुवा करतो की महाराजांच्या आरोग्याची हा आणि पुढच्या वाटचालीसाठी आमच्या गावाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. हा एवढं मी बोलून माझी दोन शब्द संपवतो. हा.
आपण सगळ्यांनी माझं जे
एजे एजे पकड़ देना उधर चाचा के पास, शकील चाचा के पास.
आपण सगळ्यांनी माझं जे आदरपूर्वक जे स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. परवा ईद आहे. आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांच्या कुटुंबियांना, सर्वांना मनापासून रमजान ईदच्या तुमच्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. असंच आपलं जे नातं आहे ते कायमस्वरूपी राहावं एवढीच अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शिकू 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 शिकू.
अरे
अजून कोण आले इथं? दे कीर्तन साहेबांना दे इथं.
हे
बहुत बहुत बढ़ गए.
भाऊसाहेब महाराजांनी ह्या गावात लक्ष ठेवलं, कारण की ह्या गावाचा मोठा इतिहास आहे.
हाँ, फोटो निकालना.
या गावाला पहिलं राष्ट्रपती पहिलं राष्ट्रपती पद. आज रांजणवाडीचा सोनियाचा दिवस आहे. आज आपल्या गाव रांजणवाडी गावाला आपल्या सातारा जिल्ह्याचे आराध्य दैवत आणि आमचे आवडते व्यक्तिमत्व उदयन महाराज आपल्या गावाला आज भेट दिली, एक सदिच्छा भेट दिलेली आहे आणि ती पवित्र महिन्याच्या निमित्तानं आमच्या गावाला भेट दिली, याबद्दल मी महाराजांचं आमच्या गावाच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि रा महाराजांच्या पुढच्या वाटचालीसाठी, आरोग्यासाठी रमजान महिन्याच्या निमित्तानं मी अल्लाजवळ दुवा करतो की त्यांच्या आरोग्यदायी एक चांगलं व्हावं आणि त्याची वाटचाल चांगली व्हावी, अशा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
छत्रपती उदयनराजे भोसले हे नेहमीच रमजानच्या महिन्यात मस्जिदीतील मुस्लिम बांधवांना भेट घेत असतात. त्याच अनुषंगाने काल उदयनराजे यांनी महाबळेश्वरमधील मस्जिदीला भेट देत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. मी Shan Parvez Dange, V M news Marathi, Satara.